तर मित्रांनो, आजची सकाळ अशी आ, पाणी बघा किती साचलं.
Congratulation and celebration. टाना ना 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 ना.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, व्हिडिओ सकाळी सुरुवात झाली आहे. सकाळी 6:30 वाजता जेव्हा जोरदार पाऊस इलो आणि आम्ही उठलो तर कोकणात अचानक जोरदार पाऊस इलो, जोरदार गडगडत होता. आणि त्याच्यानंतर आम्ही कणकवलीत गेलो, 200Kचा सेलिब्रेशन करूचा, त्याच्यासाठी केक घेतलो आणि आता आम्ही कणकवलीतून येऊन काजीत चाललो. तर आज तुमका 200Kचा सेलिब्रेशन बघूक मिळतला आणि सकाळी जोरदार पाऊस इलो तो पण बघूक मिळतलो. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजची सकाळ अशी आ, सकाळी सकाळी 6:30 वाजता उठलोय आणि तेव्हापासून कंटिन्यू पाऊस आ. आणि असो नाही की बारीक बारीक पाऊस आ, जसो पावसाळ्यात पाऊस पडता तसो पाऊस आ. आणि आंबे पण पडले आमचे, हे बघा या झाडा आंब्याचा, आणि आंबे पण पडले. आणि एवढ्या जोरात गडगडता ना, असा वाटतं की आता पावसाळा सुरू होतलो. हा बघा लकलकता, आणि एवढ्या जोरात म्हणजे मी त्या आवाजानच उठलोय. तर आता आंबे काजू सगळ्याची वाट लागतली आहे, खतरनाक पाऊस आहे. पाऊस थोडंसं कमी झालो हा, पण पाणी बघा किती साचला. सकाळपासून जवळपास 1 तास पाऊस पडलो आणि अजून पण गडगडता. या सकाळीच उठला बघता तर पाऊसच पाऊस. झाडा मस्त म्हणत असतील, पण काजू आणि आंब्याचा नुकसान झाला. तर आम्ही आलोय आता कणकवलीत. कशासाठी?
बंटीदाचं शॉपचं ओपनिंग होतं त्याच्यासाठी. आणि यांचे 200K complete झाले युट्यूबवरती. म्हणजे आता केक पण घ्यायला.
येस, बंटी आणि रोहित कडू दोघांनी शॉप ओपन केलंय, वस्त्रकला. तर त्यांची रील येणार आहे आपल्या इन्स्टा पेजवर. नक्की कणकवलीत आलात तर त्यांच्या शॉपला भेट द्या आणि मालवणी टी शर्ट घ्या.
हो.
तर आता आम्ही केक आणायला ना, केक घ्यायला चाललोय. चला सेलिब्रेशनसाठी केक घेतोय. कुठचं फ्लेवर हा?
माझा आवडता फ्लेवर कोणता सांगा?
चॉकलेट.
हा.
हां चला जाऊया आस्वादमध्ये. सकाळी तुफानी पाऊस पडला, पण या साईडला पडला नाही वाटतं जास्त, आमच्याजवळ मरणाचा पडला. तर इथे केक दिलाय आस्वादमध्ये, केक घेऊन घरी जायचंय. आस्वाद बेकर्स.
केक घेऊन झालो हा, कसलो हा तो सांगल्यान नाही.
चॉकलेट आहे, चॉकलेट फक्त दाखवायचं.
चॉकलेट समजला. आतमध्ये काय आता आपण घरी जाऊन बघूया. आणि वेफर्स. चला तर कणकवलीवरसून इल्यावरती आता आम्ही चाललो काजीत.
काजू काढू कारण आता काजूचं सीझन असा आणि मेन म्हणजे काय, पाऊस पडलेलो सकाळीच ना, जोरात पाऊस पडलो, त्याच्यामुळे कसे बोंडू आता पिकले आहेत ना, खाली पडले असते.
हा, सकाळी जोरदार पाऊस पडलो.
त्याच्यामुळे जातात आता काजू.
मगाशी गडगडत होता, म्हणजे पाऊस कधी पण येऊ शकता. तर आता आम्ही काजीत चाललो आणि रात्री केक कट करूचो 200K चो.
हा
राज आणि बाकीच्यांका बोलावूया.
हे बघा मी चुकलो
फणस पिकलो?
बघा, भोंगले होतात.
अरे हा,
मी बघा माझंच तुमचे व्हिडिओ बघते, तुमचे व्हिडिओ
काय या बघा, स्वतःचेच व्हिडिओ बघता. हे रसाळत.
स्वतःचे म्हणजे मला माहित असतं. माका रसाळ आवडता. हे काकून काय सांगू काय एक देव
खायच्या बघूया. आमचे काजू जरा लांब आहेत तिकडे. फुलं पाखरू ब. अरे हातावर बसतं काय? भारी हा, पळाला. चला काजीत जाऊया. मॅच हा काय तुझी? काय गो मॅच हा?
पाणी वाढलं हो.
काल पाऊस पडलो ना.
आणि हे पतेरो पण पडलं आतमध्ये.
काढू का होतो, स्वच्छ करू कोई. तू ह्या हातात काय घातलं मॅच सारखे?
काय होत ना हात.
हा ऊन लागतं म्हणून.
हे पकडा पिशवी, मी आता काजू हे करते.
काठी खाया. तर हे आमचे काजी आहेत, पूर्ण वरतीपर्यंत आहेत. बघूया आता किती गावतात ते. काढू
काढा खाई बोंडू दिसत ते काय हो.
काय
तुम्ही व्हिडिओत खूप बोलतास पण पाहुण्यांकडे गेल्यावर बोलत नाही की त्या. मग अशी सांग म्हणजे बोलतात.
काय
तुझं घो बोलत नाही की त्या माझ्यासोबत.
मी आधीपासूनच कमी बोलतोय, ही माझ्यातली कमी आहे.
ही तुमच्यातली कमी आहे.
कारण कोणाक पण विचार, आमचे जे पाहुणे होते ना, म्हणजे मी लहान असताना जे पाहुणे होते ते येऊच्या आधी फोन करायचे की अमोलला घरात ठेवा, आम्ही येलो की तू पळता पाटल्या घरात.
हम्म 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 <laughs>
प्रत्येक माणसात काही ना काही कमी असता, प्रत्येक माणूस परफेक्ट नसता. तर ही माझ्यातली एक कमी आहे.
हम्म
मित्रांबरोबर मी एकदम फ्री असतंय, एकदम लई बोलतोय. ते बोलतात की थांब थांब, पण असे नवीन माणूस कोण असले ते पाहुणे, असं थोडासा ह्या येतं माझ्या दबाव येतं, काय बोला.
हा बोल कसलं हे ते बघा, ते बघा, ते बोंडू दिसत ते बघा पिवळे. हे बघा पिवळं बोंडू, हे बघा, हे बघा इकडे इकडे ते बघा तीन दिसतायत.
हे
हा हे तो एक माझ्यावर पाडणार.
कॅच
कुठं ते बघा पुढे दोन आहेत.
अरे यार दुकान पडला.
आ फक पडलास
हे बघ
तुम्ही, पाडूचीच पद्धत वेगळी आहे. तर ते दोन पाडा. हा बघूया.
कॅच घेतो. अरे काय
हा नाही तुम्ही हे करा. हा थांबा मी हे करते, थांबा. द्या द्या असं हलवते.
मी काठी पकड फक्त.
हा मका ना एका हातान कॅमेरा आणि एका हातान काठी पकडू. दोनवले नाही. आ हा हा
अरे माका काय माहित, थांब ना.
आ मोठेपणा मोठेपणा करत इल्लेले काय दोनवले बोंडू पकडले.
अरे एक सुटली कॅच म्हणून काय मॅच हरत. अरे
हा दाखवा ना.
हो पकडलाय मी,
आ हो पकडलाय, खालचं पडलेलं दाखवतात आणि मोठे सांगतात. म्हणजे काय ह्याच्यासाठीच वाटत तुमका कोण क्रिकेट खेळ घेऊन जायत नसला.
मी कॅप्टन होतोय.
हो हो माहिती आहे, समजलो तो फुकटचं काहीतरी बनवलं आणि असेल उगाच सांगतो कॅप्टन बिप्टन.
माझ्या बरोबर मॅच लाव.
दिसले ह्याच्यावर सुनच बोंडू दोनवले पडले.
असा बे माका सांगायच्या आधी पाडलंच तू.
<laughs> हातातले घेऊचे सोडून दुसरीकडे बघू गेले. हातातला पण नाही आणि दुसरीकडचा नाही. बरोबर बोललाय.
तू कॅमेरा वर पकडलेलो, कोणाक माहिती नाही मी कॅच सोडली.
<laughs> नाही हिला कॅप्चर झाला. आता ह्या सगळं डिलीट नाही मारायचा.
डिलीट नाही मारूचं.
हे आपण दाखवायचा. चला आम्ही आता काजी निवडतो.
क्रिकेटच्या बाबतीत मी कच्चो नाही.
<coughs> राहू दे चला.
<laughs> कधीतरी ये माझ्याबरोबर क्रिकेट खेळा.
राहू दे, समजलं समजलं.
विचार कोणाक पण.
असं मग कसं असं हा असं असं पकडू. नाही असं नाही.
होय तुका कॅमेरा असो पकडूक सांगलेलं आहे बघ इथे असं तर बघूया.
ये
<laughs>
बघा जमला.
जमला जमला, पण बोमटाचा नाही होता. चल काजी पटापट निवडूया, नाही तर आई येतली.
धरा धरा पकडा.
चला मित्रांनो
आम्ही काजी पण
पटापट काजी जमा करतो, नाहीतर खूप वेळ लागतो. आणि पाऊस इलो तर काय खरा ना. सकाळी एवढ्या जोरात पाऊस पडलो तुम्ही बघितलात. आता परत जर इलो तर शाप वाट लागते काजूंची आणि आंब्यांची. पत्रत काय शोधतं.
खाली असतो तो.
पिशी हा नाही हातात आता रवत नाही होत. ही खाली पडले होत किती.
तेच ना, घाम जास्त येतो म्हणून मी स्लीव घातले. तुमच्या टी शर्टची बघा वाट लावले.
10 दिवस एक्सपिरियन्स घेऊन इला काजी निवडूचो, कारण त्यांच्या माहेरी पण काजूची झाडं आहेत. आणि ह्या माझा टी शर्ट घेऊन गेलेला. आणि हे बघा हे सगळे डाग पाडून आणले. होय होय हे आता जाऊचे ना,
माहिती आहे. <laughs> दोनदा धुतले आणि त्यांका काय केलेलं माहिती आहे, रात्रभर साबण लावून ठेवले, माका वाटलं जातील म्हणून.
धुलस ना दोनदा. बोंडवाचे डाग जायत ना.
ते ऍडव्हर्टाईज करतात ना खयचे टाईड नाही कोणती ती अशी एक मिनिटात धुवून जातात ती काय ती त्यांच्याकडे देऊ का जरा ऍडव्हर्टाईज करतात त्यांका
हम्म हम्म टाईड असतो ना ते, नवीन कपडे घेऊन करतात.
असं असता.
हे बघ, पडले आहेत किती आतमध्ये आहेत गो पावसामुळे. हे बघ, हे कुसले आहेत खायचे खायचे. किती जमले?
पहिले पडलेले आहेत ना ते.
1 किलो झाले.
झाले असेल होय तर वजना घेतले.
झाले.
पिशवीत कमी दिसतो तो.
नाही ना, काढते आतमध्ये.
पहिल्यांदा ना शेकऱ्याक ना आमच्याकडे आईस्क्रीम आलो होतो,
हां,
त्याका 10 काजे घालो, मग तो एक कुल्फी द्या का.
आमच्याकडे पण ये 10 काजिंका कुल्फी.
हा आमच्याकडे तर अजून येतात, पण होय आता येत ना माणसं.
आता नाही येत आमच्याकडे, बंद झाले
आमच्याकडे अजून येतात. मी त्या दिवशी गेले ना ते येलेले. खाली पण गेले तो, तो खाली पण गेले.
काजू. वाळात गेले.
हो हा आहे का पूर्ण?
बापरे. हां, वाळात हे पूर्ण वाळा तिकडे आणि त्याच्यात कुर्ले गावतात पावसाळ्यात.
अच्छा हे बघा निवडत नाही व्यवस्थित. ते बघा तुम्ही बसलेला तिथे पण बघा.
अरे मी काय, अरे ती एक रवली चुकान, बाकीचे झाले. ही बघ वरा काजू पहिले झाले.
जाऊया रात्री चायनीजचा.
काय चायनीजला <laughs>
उद्या जाऊया उद्या.
उद्या जाऊया. ओके, आज आपले केक कापूचो.
केक कापूचा.
चला. ठीक आहे. ह्या काय असं
काय ते?
हा एक दोन हात पडले ठीक आहे. ह्याचे काजू ना लगेच मोडतात.
हा लवकर हे होतात.
किती मिळाले बघ.
तर मी ही पिशवीमध्ये भरते आणि त्याच्यामध्ये होते मोठ्या पिशवीमध्ये तिकडे ठेवलेली.
हा, मोठी पिशवी आणलो आम्ही, ती बघा.
हा ही बरी पडतात फिरव, कारण त्याच्यात पाण्याची बॉटल, मग तो बोचा घेऊन फिरत कंटाळा येतो.
तर हे आमचे गावठी काजू आहेत, त्याका मस्तपैकी बोंडू असतात.
रसाळ
आणि जे कलमी काजू असतात त्यांका बोंडू जास्त मोठो नसतं ना, म्हणजे एकदम असं प्युअर नसता.
असतं, पण काय काय काजू असतात ना, 4 नंबरचे काजू असतात ते जागच्या जागेच सुकतात.
हां, म्हणजे फकांका जेवढं बोंडू असता छोटू.
हा आणि जे 7 नंबर असतात त्यांचं बोंडू म्हणता, आणि 4 नंबर जे असतात ना ते असे जागच्या जागेच सुकतात.
हां हां.
आमच्या तर भरपूर असे झालेत. 4 नंबर काढू का कंटाळा येते.
आणि हे गावठी असतात ना, त्यांचे बोंडू एकदम रसरशीत असतात, म्हणजे तुम्ही बोंडवाचो रस वगैरे काढू शकतास. मी एकदा व्हिडिओ बनवलाय बोंडवाचो सरबत.
बसते.
आणि हे बोंडू ना कापून पण लय भारी लागतात, मीठ मसालो लावून खाऊक.
पुढे टाकलं ते असं
हे कोणी खाले गो? वानरांनी
काय म्हणजे वांढराणी असेल, वांढराणी खाऊन असं टाकत असेल.
केडली चोपून खातात.
त्यांका तहान लागत असेल.
चला संध्याकाळचे 6:15 वाजत इले. आणि किती काजी गावले?
हे ना 3 ते 4 किलो होतील.
3 वाटतात मग, 3-1 किलो काजी गावले.
3 ते 4 मी बोलते असं. हा,
आणि आता आम्ही चाललो घराक.
तरी पण जाता जाता मध्ये कसे भेटतात बोंडे, दिसतात पडलेले.
चला घराक जाऊन आता केक कट करूचो. एवढ्यात नाही, 8 वाजता लाईव्ह येतला.
रात्री लाईव्ह यायचं आपल्याला. हा.
इंस्टावरती तुम्ही लाईव्ह बघला असतलाच, व्हिडिओ आमचो लेट येतलो. चला ही लाकडं आहेत, ही सगळी aarushree आणून टाकल्यानत, तिकडे वरच्या साईडला होती. तर ही घरात घेऊन जाऊची आहेत, डोक्यावरतून नाही नेऊची आहेत. ट्रॅक्टर येतलो तर त्या ट्रॅक्टरमध्ये ही सगळी टाकूची आहेत. बरीच कामं आहेत अजून, लाकडा नेऊची आहेत.
भरपूर असून भरपूर.
आणि आणि काय,
पावसापर्यंत जरा जास्त समय नंतर पाऊस आला की नंतर काय काम नाही.
हां पावसाळ्यात काय मासे धरूचाच काम आहे, मासे आणि कुर्ले.
या टायमिंगला मी पण असणार.
तुका धरू घेतात मग ट्रेनिंग घेऊ बाई मग.
नाही, व्हिडिओ बनवू घेतो.
कुर्ली धर ना.
हा, मी काल स्वप्न पकडलेलं आहे की मी व्हिडिओ बनवून फिरतलोय.
कसला?
मी व्हिडिओ बनवून घेतलंय ना आता कुर्ल्यांचो.
हां हां
तर असं व्हिडिओ चालायसाठी म्हणजे माका कुर्ली पकडूची लागतली. तर मी असं स्वप्नातच डायरेक्ट अशी कुर्ली येतात माका, तुम्ही सगळे फोर सारखाच कुर्ली पकड कुर्ली, डायरेक्ट असं हलतं अशी पकडते.
हां. आणि कुर्ल्यान तुका पकडलं काय?
नाही पकडलं नाही.
मग तू पकडलं कुर्ली?
हा.
भारी. आता स्वप्नात पकडलं, आता रिअल मध्ये पण पकड. <laughs>
हा खरा, मी घराकडे फोन करून विचारलंच नाही कुर्लीचं काय केलं ते.
काय?
ते दादांनी कुर्ले दिले ना.
हा सचिन दादा.
त्याचा हा काय चिरंजीव अमोल. हे मी काय बोलते, थांबा जरा, हे असं 2-2 मिनिटं बंद करा ना.
हा बंद करू?
हा,
पण ह्या काय
ते मी नाही ठेवलं, काय माहिती पडलंच ना.
मग कोणी ठेवला? माका वाटला ह्या मागे असं नाव दाखवतलाच की काय.
अच्छा, मला वाटलं तुम्ही आलात की काय.
नाही, इकडेच ठेवलेलं होतं.
हा हा, मी काय बोलते, 1 मिनिट बंद करा.
हा कट करू? कट करा, कट करा. ते आमच्या लग्नातलं नाव. ह्याचा पण हा आणि माझा पण हा.
पडला वाटतं ना, माझा तुटला.
माझा पडला, तुझा नाही तुटला.
ते जोर झालेलं ते. अच्छा, इथलं वाला आहे का?
ह्या बघ, ह्या ह्या वाला.
मग हे पडलं वाटतं. आणू काय की?
तर आता आपल्या करूचा छोटासा सेलिब्रेशन. तर आज इलो साक्षी आणि समीक्षा. <laughs> तोंडा लपवत.
आणू मी?
हा आण ना केक आणूया. कसलो आणलं?
चॉकलेट.
चॉकलेट समजला, पण आतमध्ये काय?
मग आतमध्ये ह्या हे कॅन्डल, हे कॅन्डल पण दिलंय. मग याची भीती वाटता.
होय तर फुटता ना.
माहिती आहे.
<laughs> सकेर होतलो तू.
या होतलो सकेरी.
असा काय विताळलो तो बघ, एवढ्या ह्याच्यासून आणलं होतो,
ओ
हो.
हा ना,
खडखड्यासून. असा काय बघ, अजून आहे. कट कर.
व्यवस्थित काढते.
बाबाने अंगातलं घातलं.
खोलो खोलो.
पहिले मी बघते आता काय
हा चालू ना.
चिकाटलो, दाखव दाखव.
बघा.
टन. आईला ह्या काय 200 के वरती लावलेला.
त्याची घातलं ना.
200 की
हे खाऊचा सगळा काय टाकूचा आता
हा टाकून
जास्त काय सारखं मी आपलं खाय.
200 के. अरे भारी हा.
हाय, हे बघा इथे क्रीम लावलेली होती, माझं थंब लागलं.
काय नाही.
ते का घातला.
<laughs>
थांबा मग असं करूया.
काय नको नको, एवढं नको.
सगळीकडे असतं ते.
बरं झालं.
खात 200 के भारी गो.
आता पडलं तरी ह्या होईल.
ऑर्डर दिला आधी
ऑर्डर दिलेली.
तेव्हाच माका सांगाक नाही एवढा.
तर चला आता सेलिब्रेशन करूया. ओ हे तसं ना, ह्या दुसरीकडे साईडला फिरवा, नाहीतर ह्या हा हा इथं साधा धरा.
मी असं हातात धरतोय कारण ह्याच्यात पडतलं नाही.
पडतं ते सकेरे.
या बाबा या डेंजर.
घाबरत सगळेजण लाव.
फुटता आता पप्पांना
अरे
माहिती आहे मध्ये मध्ये फुटता नाही तर कधी कधी बरोबर पेटतात.
फुटलं.
फुल
शॅ
माचीस विद्या थांबा.
थांबा, टेक टू.
विजली काय या.
हाडीसून लावता का तरीसून लावता?
टेक्टो केक बघा, AMOL SAWANT vlogs.
थांब या उडवात.
मित्रांनो, कोकण हे काही शब्दात मांडता नाही येणार.
अरे बघ
त्या पेटापर्यंत मी बोलान जातोय तर वाचते तोपर्यंत.
आता पेटतला. टेक 3.
लाकडांबरोबर चढीत लावून पेट.
आता पेटव, शापच पेटव.
अगरबत्ती लावतात भेटला.
हो काकू काय
काय अगरबत्ती लावला?
बापरे, ह्या आमका फुकट मध्ये दिलेला होता म्हणून जळवलो, नाही तर ह्या जळवणार नसतो.
ये.
ह्याचे पैसे घेतले काय हो?
अरे भारी आहे या.
हे घाबरले 2
फुटता
गणपती कानू आहे.
मिनिटासाठी.
फटा कोयता.
फटाका जरा माता फुटतात.
झाला चला.
हा काहीतरी फुटता होता. चला
पप्पांच्या अंगाला एकदा उडवलेला.
येस
चला कट करा केक. चला केक कापूया.
चला गाणं म्हणा.
काय बोलायचा?
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन. टाना ना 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 ना. ये कॉंग्रॅच्युलेशन.
जाऊ आता खा.
थांब एक देते. अरे एकदम फुल चॉकलेट हा.
मी तुका देत, मी तुका बरोबर देता.
हो, फुल चॉकलेट.
आधी तू का. अरे हळू तुम्ही
सावकाश नावांका बरोबर. येवा केक खाओक.
फुल्ली चॉकलेट हा. हा तुमका वा.
तुमचा फोन येलो.
बस झालो.
कोण तुम्ही होता?
थांबा, हैतोच द्या.
वर धर.
कॉंग्रॅच्युलेशन.
हे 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 हे
माका पण
माका नको घ्या, वाईटसा दिसता.
चला माका द्या बाबा.
तर आमच्याकडे इलेले मेंबर बोलतात आमच्याकडे काय आमका घेऊ नको.
काय
ए म्याव, मी उठलो आता बघा. म्याव कशाक घेऊ नको गो? हा या तरी गाणं म्हटलं कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन.
मी पण नाही बोललेलं कधी. मला फक्त दोनच सेंटेन्स येतात ते, कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन.
पुढचा म्याव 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 केलास.
<laughs> बस साक्षी,
चॉकलेट, फुल चॉकलेट. आमचा छोटासा सेलिब्रेशन होता होय ना ग?
बस साक्षी.
त्या लपवता तो.
2 लाख झाले ना तुमचे. मग छोटंसं सेलिब्रेशन बनतच बनतं म्हणजे बनताय.
आता बनताय.
हा, छोटासा सेलिब्रेशन बनताय. 2 लाख झाले भाई, लय मुश्किल असतात.
<laughs>
<laughs> साक्षीने लगेच तोंड लपवलंय.
त्या हुशार आहे.
ए तुला काय, तू घातलं ना आतमध्ये
ते घाल एक दोन तीन वेफर, दोन खाऊन इलो होतो ह्याही मागता यांच्याकडे.
याकडे. माका पण ऍक्च्युली केक कधी पण ना असं वेफर्स आणि केक असं मिक्स करून खायचं भारी लागतं ना. हो
Thank you.
पाणी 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 जा, पाणी आलं जरा, पाणी पाणी.
कॉंग्रॅच्युलेशन करून पळाला. काय पाणी वाया नंतर ह्याचा आधी पोट भरला काय विचार.
होय, उठा जरा, उठा, पाणी पाणी पाणी.
उठत बसू आधी.
<laughs> आई केक दिला,
मी देव जातले माका मागीर देव देव बरी नाही माका.
जेवण खातलं, तिचा पोट भरला.
गो भांड्या हा घेऊन दे धर.
पाणी आणते थांब. तर आता आम्ही जेवू बसतो. आजचं जेवण असा व्हेज, याचा उपवास होतो. तर जेवण असा काय सांग परत एकदा, म्हणजे माका नाव पटापट आठवची नाही.
भाजी आहे बरं. चवळीची भाजी बनवली, चवळीची आमटी बनवली आणि गुलाबजामुन आहे आणि हे लोणचं बनवलं आहे कैरीचं.
अच्छा, कच्च्या कैरीचा लोणचा. हे गुलाबजामुन कोणी दिले?
साक्षीने आणले, साक्षीने.
साक्षीन आणल्यान. साक्षीन आणल्यान चवळीची भाजी, लोणचा आणि चवळीची आमटी.
बागेत सुने उशीर झाला ना.
काजूच्या बागेत गेलो त्यामुळे उशीर झालो. आणि आमचं भात. <laughs> चला, आज गुरुवार असल्यामुळे आमची अशी पार्टी आहे. चला जेवण घेतो. तर मित्रांनो, आपल्या संपूर्ण यूट्यूब फॅमिली मेंबरचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे आपले 2 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आणि याच्या पुढे पण तुम्हाला कोकणातले चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सेलिब्रेशन केलं 2 लाख सबस्क्रायबरचं आणि सकाळी सकाळी पावसाने सुरुवात केली, सगळं बघितलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.